तुम्ही ना 100% 15-20 दिवसापूर्वी काहीतरी साप मारला. या ठिकाणी आलो आपण अमोल कडलग यांच्या वस्तीवरती आलोय आणि याच्या अगोदर एक अर्ध्या तासापूर्वीच आपण या वस्तीवरनं गेलो होतो आणि समोर तुम्हाला बंगल्याच्या बाहेर गाडी दिसते, त्या गाडीमध्ये घोणस होता आणि परत घरी गेल्यानंतर साधारणपणे एक 35-40 मिनिटानंतर पुन्हा एकदा फोन आलाय की ते जनरेटर ठेवलंय आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक साप पाहिलाय मोठा जाताना आणि इथं जवळ गेल्यानंतर आपल्या लक्षामध्ये येते विषारी वर्गामधला तो साप आहे, नाग आहे. आणि अशा प्रकारचे एकाच घराजवळ घोणस आणि नाग असणं याचा अर्थ एकतर या वस्तीजवळ कुठेतरी निश्चितपणे साप मारला गेलेला आहे आणि कदाचित त्या वासामुळे दुसरे साप त्या ठिकाणी येऊ शकतात. ते इथे तुम्हाला दिसतं नाग आहे, त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. पण एकाच जागेवरती असे साप जर आले तर एकतर साप सापाला खाण्यासाठी येतील किंवा उंदीर बेडूक त्यांचं काही भक्ष्य असेल ते घेण्यासाठी घराच्या आसपास वावरत आहेत. पण 35 ते 40 मिनिटामध्ये या ठिकाणी पहिले घोणस आणि नंतर आता या ठिकाणी नाग आहे, त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ.
तो जो बॉक्स आहे ना, बॉक्स टिकून या. हा.
समोर तुम्हाला दिसते इथे मोठ्या आकारामधला तो नाग आहे
खाल्लंय त्यानं काहीतरी.
आणि जसं इकडं या ठिकाणी तुम्हाला दिसतंय इथे जनरेटर आहे, घराची भिंत आहे आणि मध्ये काही टाईल्स ठेवलेले आहेत आणि या टाईल्सच्या मध्ये बरोबर तुम्हाला दिसतंय इथे विषारी वर्गामधला अगोदर सांगितलं होतं की त्याचा थोडासा भाग दिसला होता, परंतु अशा प्रकारे अगदी सापाचा थोडा भाग जरी दिसला आणि त्याला ओळखण्यासाठी मात्र त्या ठिकाणी अभ्यासच लागतो, विशेष असे स्किल्स लागतात. समोर तुम्हाला दिसतंय इथे जवळून जर आपण पाहिलं तर त्याची स्किन ताणली गेली थोडी आणि ताणले स्किनवरून कळते इथे की भक्ष्याच्या शोधातच आलेला आहे. आणि त्यांनी सांगितलं की शेतामधून हा साप इकडे आला आणि आडोशाला इथे बसला असतो. जिथे अडचण असते, ऑब्स्ट्रक्शन असतात, अडगळ वगैरे असते, अशा ठिकाणी अशा प्रकारचे साप बसू शकतात. याला आपण सुरक्षित घेतो ताब्यात आणि याला सुद्धा ताब्यामध्ये घेतलं होती, निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ. पण हा बऱ्यापैकी मोठ्या आकाराचा हा नाग आहे. नाग बिनविषारी नाही आहे, हा विषारी वर्गामधलाच साप आहे. समोर तुम्हाला दिसते की नागाचा फणा त्याच्या समोर गेल्यावरती ते पटकन फणा काढतात, लपण्याचा प्रयत्न करतात.
बाहेर घे, बाहेर.
समोर तुम्हाला दिसतंय की हालचाल झाल्यानंतर ते फणा काढतात आणि फणा काढल्यानंतर त्याचा फणा दोन चार वेळेस ते जमिनीवर वापरतात आणि आपल्याला सावध करत असतात. तिथे पण दिसतंय की ताब्यामध्ये घेताना अतिशय वेगाने ते आक्रमण करू शकतात. समोर तुम्हाला इथे दिसतंय की त्याचा फुसकार जर त्यांनी टाकला, हिसिंग साऊंड जर टाकला तर आपल्याला त्या ठिकाणी बरंचसं सावध राहावं लागतं. अतिशय चिडखोर असा तो नाग आहे आणि नागाचं एकदा आक्रमण करून त्याचं समाधान होत नाही तर तो वारंवार आपल्यावरती आक्रमण करत राहतो. म्हणून नागाच्या समोर जाताना किंवा त्याला ताब्यामध्ये घेताना आपल्याला पुरेसं ज्ञान नसेल तर त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही. त्याची मुवमेंट दिसते, असं त्यांनी स्वतःला मागे मागे जर खेचलं तर त्या ठिकाणी अतिशय वेगाने आक्रमण करून आपल्याला त्या ठिकाणी इंटेन्शनल बाईट ते कधी कधी देऊ पण शकतात. म्हणून नागाच्या समोर जाताना जर शास्त्रीय माहिती नसेल तर त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न मात्र कधी करायचा नाही. त्याच्याजवळ गेल्यावर त्याचा फुतकार आपल्याला सहजपणे या ठिकाणी ऐकून येतोय.
समोर तुम्हाला इथे दिसतंय की त्याच्यासमोर काही हालचाल झाली तर ते पहिले फणा जमिनीवर आपडतात, लगेच चावण्याचा ते प्रयत्न करत नाही, पण फणा खाली आपडल्यानंतर मात्र आपण त्याच्यापासून थोडंसं बाजूला जावं लागतं.
जाय ना तिकडे मध्ये जायला बस. तर लय टवटवीत हो पण है ना?
आपण इथे नेहमीसारखे किट वापरत असतो, याला पण किटचा वापर करतोय आपण आणि किटचा वापर करून याला सुरक्षित ताब्यामध्ये घेतल्यावरती पुन्हा सरळ सोडून देऊ. पण पुन्हा एकदा नमूद करतोय नेहमीसारखं की व्हिडिओ बघून मात्र कोणी सापाला हात लावण्याचा प्रयत्न मात्र करायचा.
याच्यामधून चावू नाही शकत ते.
कशातून?
याच्यामधून.
सुशम कडलग, जवळे कडलग यांच्या राहत्या घराजवळ जो आपल्याला नाग सापडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.